नमस्कार मंडळी साईप्रभा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मंडळी कर्माचं फळ कसं मिळते या सुंदर आणि छोट्याशा गोष्टीतून आपल्याला सहज कळेल तर मंडळी एकदा एका कंपनीचा मालक मॅनेजरकडून झालेल्या एका छोट्या चुकीमुळे मॅनेजरवर खूप बळकला मालकाचे बोलणे ऐकून मॅनेजरला खूप राग आला पण तो मालकाला काही बोलू शकत नव्हता त्याने केबिन बाहेर येऊन त्याचा राग आपल्या बाकीच्या स्टाफमधील लोकांवर काढला मॅनेजर आपल्यावर विनाकारण चिडल्यामुळे स्टाफमधील सर्व लोकांनाही खूप राग आला आता स्टाफवाले तर मॅनेजरला काही बोलू शकत नव्हते आणि एकमेकांवर सुद्धा राग व्यक्त करू शकत नव्हते कारण काम त्यांना सोबतच करावे लागणार होते मग स्टाफमधील लोक घरी जाताना वॉचमनवर आपला राग काढू लागले वॉचमनला स्टाफचे बोलणे ऐकून राग आला होता पण तो आपला राग कोणावर काढणार वासमनची सुट्टी झाल्यावर वासमन घरी आला घरी त्याच्या बायकोने त्याच्या आवडीचं जेवण बनवलं नव्हतं त्यामुळे वासमनचा राग आणखीनच वाढला त्याने ऑफिसमधील सर्व राग बायकोवर काढला तिला खूप काही ऐकवलं त्यानंतर त्याची बायको आतमध्ये गेली व मुलाला एक जोरात कानाखाली मारली आणि म्हणाली दिवसभर नुसता खेळत असतो अभ्यास करत नाही तिने तिचा राग मुलावर काढला मुलगा काय करणार रडत रडत घराबाहेर गेला थोडा दूरवरच एक कुत्रा शांत झोपलेला होता त्या मुलाने दगड उचलला व त्या कुत्र्याला फेकून मारला कुत्रा रागात उठून इकडे तिकडे पाहू लागला त्याला जवळच एक माणूस दिसला कुत्र्याला वाटले यानेच दगड फेकून मारला असावा कुत्रा धावत गेला आणि त्या माणसाला जोरात चावला कशी बशी त्या माणसाने त्या कुत्र्यापासून सुटका केली तो माणूस विचार करू लागला मी या कुत्र्याला काहीच केले नाही तरी हा मला का चावला आणि हा माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता तो त्या कंपनीचा मालक होता जो मॅनेजरवर भडकला होता तर मंडळी तात्पर्य असं आहे तुम्ही जे काही कर्म करता ते घुमून फिरून अनेक पटीने तुमच्यापर्यंत पोचतेच मग ते चांगले कर्म असो की वाईट तर मंडळी तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद